आली आई, आई मामाची आली. कुत्री कशी लय त्रास देतात काय डॉन.
हा?
काय करते?
पडल्यावर म्हणलं अवघड होईल.
हा,
कशावर? नाही.
मग काय,
गारटली का मामाचे?
हा,
गार लागलं मामाच्या आईला.
लय गार लागलं बाबा.
लय गार लागला रे.
हा, आणि तुम्ही तर दत्त जयंती परवा लगेच आला.
उद्या ये.
हा, उद्या आहे का परवा?
उद्या.
उद्या आहे. आणि तुम्ही तर आजच आला. मी म्हणलं दत्त जयंतीला थांबताय.
मग तिथं उभा राहायला जागा ना.
अरे ते
हा,
उभा राहाय जागा नाही तिथं, काय करतो कोण?
रात्री 100 रुपये दिले ना आज झोपली.
होय, मी झोपाय बी
मग काय,
म्हणजे मला जुळायचंच नाही बाबा बाहेर.
पैसे.
अरे लय गार लागतंय ना.
लय गार या.
वारी पोचली आपली बस.
असं आहे का?
हाड.
बरं, कशी करते ती ती डॉन? हा? काय म्हणले असते? नाही काय खाय आणले.
आहे की खायला?
त्यांना काय
कशी बघते ती चौघशी चौघ, चौघची चौघ आजीला.
खायला लई
अरे नाही काय आणलं तोक काय बघते ती. त्यांना पेड दे थोडं, एक एक परसाद दे त्यांना तिकडला दत्ताचा परसाद. होय डॉन.
थांबा.
हा,
ते खालचा पाटा
होय डॉन. हा.
लय गार लागते, लय म्हणजे लय गार लागते कसली.
आता शेकाय नाही तुम्हाला.
का?
शोकच करायचा आहे ना, शोकच करणार आहे.
आता कशाला शोक? आता आले आले आता काय करते ते बघू आपण. ह्या दोघींचं काय चालतंय नेमकं.
काय नाही, आता थंड वाजती लय.
आता बहुतेक चहा करायचा असेल विचार दिसतोय.
हा, शेत प्यायचं.
जेवाय स्वयंपाक करून गेली रेशमा तुम्हाला देवाला.
कुठे गेली? कुठं?
गेली होय.
सप्ताह बसला तिकडे, घरी कोण नाही म्हणून मी थांबलो.
जा मग तू बी.
नाही आता नाही. आता अंडी आहे ती अजून पण आता आज नाही, आता दत्त जयंती झाली हो.
काय काय?
अंड्याचा कार्यक्रम
हा हा, मी म्हणलं
अंड्याचा कार्यक्रम आता काय नाही करायचा. हो काय.
त्यांना टाक बाया.
कोणाला? डॉनला.
दुधी गार लाग.
असं गारच पाणी बी आहे.
ते गार त्यांना टाकते भाकरी.
भुका लागल्या का?
नाही ना, आम्ही आला ह्याच्यात 5 वाजायचा आलो असतो.
नाही ना. मग
ती म्हणजे चल तिथं ह्याला अक्कलकोटला. मग तिथं गेलो, जेवलो, पाया पडून.
म्हणजे अक्कलकोटला बी गेला वय आई. बर, आका जायची सकाळ उद्या
ते जाऊ नको म्हणले, तिथं काय टाकाय जागा ना.
म्हणली का? मग काय म्हणली?
हा,
कधी म्हणली?
तो शेंगा खा.
कधी सांगितलं तुम्ही?
आम्ही फोन करून सांगितले तिला.
फोन तिलाच केला.
आता होय.
हा,
गर्दी असतील. उदबत्तीचा पुढं आणलाय काय?
हार पुढं.
बरं. कशाला पेटवते तर?
अरे लय थंड वाजते.
थंड असते.
आज का काढलंय आम्ही.
बरं.
कशात आहेत ग भाकरी?
कसल्या भाकरी?
रातच्या नेलेल्या.
हिथनं नेलते होई. बर, ते त्याच वास घेत होती काय जण दोन लोक.
ती आईने आणल्या होत्या.
आता हे बघ गड्या, सकाळ काय काय तुझं माझं या झालं लुगडं
बरं असं.
आई शेकायला गाड्या आधी च्या करते.
गड्या. हा.
पेटून दे की.
पेढा जागा ना.
ते काय जेवाय चाललं काय?
राहून दे, सकाळ खातो ना.
सकाळी.
हम्म. सकाळ खायला.
ते चाललं.
बापू गेलं सप्त्याकडे गेलं काय?
म्हणलं सत्याकडं जेवाय.
हं. मग लयच गर्दी होय गाणगापूरला.
हम्म.
अरे देवळात तर प्रवेशच नसतो.
होय.
देवळात आमच्या पाय आम्ही दर्शन घेतली.
आणि मग तुम्ही कशाला गेलता मामाचे? लांब न होय?
नाही नाही, अहो, आजपासनं.
नाही पण
आजपासून नसतो म्हणून आधीच तुम्ही होय.
सकाळी प्रदक्षिणा नाही घालाय आली आम्हाला.
हा.
काय काय?
सकाळीच प्रदक्षिणा घालाय नाही आली.
होय का?
रात्री गेले गेलेच आम्ही दर्शनाला.
पाया पडलो पालखीच्या, पालखी निघली ती पालखीच्या पडलो.
होय का? बरं थांब, मामाच्या याच्या पाया पडतो. हा हा हा, देवांच्या पाया पड.
होय.
हा, देव
देवाच्या पाया पड. चला ये.
इथं बस मामाची. हा,
टाकी कुत्र्याला भाकरी.
नाही तर पांघरून घेऊन झोपा.
भाकरी खायची आहे.
हा, तेच की, जेवून लगेच.
हा.
रेसमाने कुत्र्यांना टाकले तो.
किती वाजल्या रे?
या टाकी चपाती.
टाकेल आहे, थांब, सगळ्यांना वाट.
किती वाजल्या?
नाही, लय वाजले, 9 वाजलेत.
नवाजा तर बरं.
लय लवकर आलो गड्या.
मी हिला आलं, मी दिघांचं तिकीट काढलं होतं.
हं.
ही येईनाच नकोच म्हणायची.
तिकडं राशीनला होय.
हा, म्हणलं नको सत्तर. आणि मग मला एकटीला सोडून अंधारचं दिवस असतात काय नव्हतं.
मग असं की बरं झालं की आले इकडं.
पण म्हणलं नाही बाया, मग मी सकाळी लवकर जाईन, पण तुला सोडून.
हम्म. नाही, बरं केलं की उलट आले ते.
हा, म्हणलं तिथं भागवत कवा येते आणि कवा नाही, कुठं थांबायची आणि काय, म्हणलं नको.
मग काय तर ते एवढं उभं राहिलं होतं तिथं.
हम्म.
लगेच आम्ही इष्टीतनं उतारलो की लगेच.
पण तसं काळजीच लागते ती. मग म्हणलं चल.
लय यारा.
हम्म.
आज युक्त माणूस जात होता का नाही तिकडं?
हम्म.
आम्ही इकडं माणूस तिकडं. लय
तरी बरीच माणसं आली.
हम्म. दत्त जयंतीमुळे गर्दी.
लय गर्दी, लय गर्दी बाय.
गर्दी म्हणजे लांबनच जाऊच नको म्हणलं, देवळात तर प्रवेशच नाही.
मनीषाला म्हणलं गाड्या इकडे उभा करत्यात आणि इतक्यानं.
हा.
लांबनच नारळ फोडायचं आणि तिकडंच बाहेरच नारळ फोडायचं आणि बाहेरनच पळायचं म्हणलं.
काय पंढरपुरातल्या सारखी गर्दी असते काय?
हा, लय गर्दी.
कधी एवढी नसते.
लय गर्दी ना, लय माणूस येतो बाई.
सातमापासून फार पलिशारापासून माणूस आख राऊंड भरत.
हम्म.
गाड्या तर लई लांब उभा करते ती. तिला म्हणलं तुला तिथनं चालणं व्हायचं नाही.
चालणं व्हायचं नाही म्हणलं, काहीच नाही तुझ्या.
मग नाही म्हणली होई.
रिकामी म्हणलं.
नको जाऊ म्हणलं.
नाही म्हणली म्हणून 8 दिवस थांब.
पुन्हा जा पुढल्या आठवड्यात.
असं ठरलं काही.
कोणाष्ट मग काय करते, पाठ जायचं म्हणली.
जाऊ बापा, कशी तुला जायचं तर जा.
जाऊन तिला जायचं असलं तर.
तुम्हाला दोघांना न्यायची किती?
नाही, उद्या मी चाललोय बाहेर आता.
कुठं?
रेशमाला जा म्हणलं घेऊन.
कुठं?
गर्दी तिथं आता काय जाऊन, मग काय, तू आली की जाऊन.
मग
आली.
तुला जायचं असलं तर जाऊन जा. नाही, सोपं नाही एवढं.
नाही, आता आहे आली म्हणल्यावर सगळं संपलं. हं.
हम्म.
आमचीच आमचीच फजी ते उगा दोघी होतो म्हणून रान उरकलं.
हा, लय जण असते.
लय असल्या रानच उरकत नाही.
उरकत नाही हा.
हे जर राहिलं आणि ते जर राहिलं हा?
लय जणाचं राहतं बी न उरकत बी नाही, काहीच नाही. चपात्या द्या त्यांना टाकते.
हम्म.
घराच्या करून राहते नाही तुला.
हा.
भाकरीच खाल्ली आणि ती तसंच राहिले.
हम्म.
हा, दे मी सोडते त्यांना टाकायला.
तरी कोण खायचं नाही.
वाया ना कुत्रे असते.
वाळलं नाही ते.
आम्ही काल सकाळी 11ला जी बसलोय गाडीत, ते रात्री 8ला उतारलो.
हम्म. हम्म.
8ला उतारलो की लगेच नाही.
रेल्वेने?
नाही एसटी.
दिसतो नाही होय.
दर्शनाला.
हं.
जी दर्शनाला ती पर.
हं. किती द्या आता गोयचाट लागतील, बोलतीच आवडीने खातील हो कुत्रे.
टाक सगळ्यांनी.
म्हणते बी.
घरा घातल्या भाकर केलत्या.
त्या दोघीला एक एक.
टाक काय सगळे बी टाकून.
सगळ्यालाच एक एक टाकायची.
चेअर आहे ते.
हिला टाकून दे कुर्शी घ्या शिबीला बी.
शिबील नाही ताजी ती बरं, तिला दूध ठेवू शिबीला.
ते दूध खूप लय तिला दुधाचं नाही यात.
ते बी नाही.
नाही, दुधाचं आहे की तिला यार.
त्यात कर बाय, काय जेवाय नको वाटते.
तर जाऊ दे, सगळ्यांनाच टाक खा. पांढरं कुठे गेलं? चल या. कुठं गेलं ते? एक राहिले.
पण बी जेवायचं असेल की.
मी 5 वाजता जेवलो होतो, पण खाईन थोडीशी. हाडे या, हाडे हाडे या. गप तुझं, चल यो. ती लागलं भांडण कराय. चल, तुझी नाही. त्या डॉनची थांब, तुझी नाही, तुमची दिली. ते तिच्यावर दादागिरी लागला करायला. त्याला त्यांनी खाल्ली, अर्धी खाल्ली. आता अवघड झालं, चौघ तास नाही. तुला नाही, तुला.
गप. झालं सामान, झालं सगळ्याला सामान सामान झालं आता. जाऊन दे असं. टाकलंय त्यांना मगाशी बी टाकलंय.
तुला प्यायचा का उलसा?
चहा आता प्यायचं टायमिंग नाही बरं का. नको चहा. गॅसवर म्हणते कशाला चुलीवर मांडकी मग तिकडे दूध तापलंय की तिथं मांडकी चुलीवर.
हं? नाही, ते काळं होईल.
काय होईल म्हणून होय. म्हणजे अशी आयडिया आहे होय. बर, असं चाललंय काय?
काय?
काय नाही काय.
ती गाडी लय गार लागली इष्टीत, मग आम्हाला उकडत होत.
रामाला लाव बरं. रामाला फोन लाव बरं.
इतक्या उशीर का? मामा कुठे गेले?
आदमापूरला.
बरं थांब, हिडीव झाले. आदमापूरला गेले ते काय भाडे घेऊन गेले?
हम्म.
बर, आईचं चाललाय चहा आता न 9:30 वाजता होय.
अरे, आम्हाला तेच नाही बाबा सकाळपासून.
बर प्या. चला, okay, bye, good night. Good night मामाची आई.
गुड नाईट सगळ्याला. आली मी गाणगापूरवरनं मस्तपैकी. एक तर पाय दुखत्यात.
हा. हो.
छानपैकी लय फिरली इष्टीने.
हा.
इष्टीने प्रवास. आम्ही काल गेलेलो, आज लगेच आलो बघा. मग गाणगापूर, अक्कलकोट आणि इष्टीने
हा.
तरी म्हणत होते बाय
प्रवास.
इस
पंढरपूरला चल मी बाय.
तरी पंढरपूर राहिलं माझं.
नको बाया.
चल म्हणायचं पंढरपूरला मी.
पण काही गारठ्याचा दिवस आहे तर.
गार लागते जाऊन दे.